त्यांनी गद्दारी केली आणि जो गद्दारी करतो तो जो गद्दारी करतो त्या गद्दारांना शिक्षा द्यायची असते. तीनशे पन्नास वर्षाच्या पूर्वी, साडेतीनशे वर्षाच्या पूर्वी शिवछत्रपतींच्या नंतर संभाजीराजांशी गणोजी शिर्केंनी गद्दारी केली, ती महाराष्ट्र विसरलेला नाही. गणोजीला आता सुट्टी नाही. ज्यांनी गद्दारी केली त्यांना आता सुट्टी नाही. आता एकच निकाल आहे उद्याच्या तुमच्या मतदारसंघाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा एकच शब्द तुम्हाला आहे की या निवडणुकीमध्ये वळसे पाटलांना शंभर टक्के पराभूत करा, करा, करा हेच सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शरद पवार यांची ही क्लिप आता सगळीकडेच व्हायरल झाली आहे. फेसबूक, ट्विटर, इंस्टाग्राम यासारख्या सोशल मीडिया साईट्स असतील किंवा गावोगावचे व्हॉट्सअप ग्रुप्स, ही क्लिप आता सगळ्यांच्या मोबाईलमध्ये पोहोचली आहे. घरोघरी आता फक्त या क्लिपचीच चर्चा आहे. एका क्लिपनं महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ सुरू केली आहे. शरद पवार यांनी या क्लिपद्वारे नेमकं काय साध्य केलं? वळसे पाटलांचा पराभव तर व्हायलाच बसलाय, पण त्यांचं नावसुद्धा खराब होऊ शकतं. कसं, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी कृष्णा वरपे आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक आठवण, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला हवा असं वाटत असेल तर आत्ताच खालील लाईकचं बटन दाबा आणि आणखीन अशाच व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता वळूया आपल्या मुख्य मुद्द्याकडे. शरद पवार यांच्या स्वतःच्या पुतण्यानं गद्दारी केली, स्वतः उभा केलेला पक्ष चोरला, पक्षाचं चिन्ह चोरलं. एवढं सगळं होऊनसुद्धा शरद पवार डगमगले नाहीत. पक्षाला नवं नाव घेतलं, नवं चिन्ह घेतलं, ते नवं चिन्ह गावोगावी पोहोचवलं. लोकसभेला स्वतःचा पक्षच ओरिजिनल असल्याचं दाखवून दिलं. मात्र एवढं सगळं पुरेसं होतं का? तर नक्कीच नाही. कारण पुढं होती महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक, जिथं लोकांच्या दरबारात होणार होता खरा फैसला. आता हीच निवडणूक ऐन रंगात आली आहे आणि शरद पवारांनी आपली पहिली तोफ डागली आहे. शरद पवार यांचं पहिलं टार्गेट ठरले ते दिलीप वळसे पाटील. या मुद्द्यावर बोलण्याआधी हे जाणून घ्यायला हवं की दिलीप वळसे पाटलांना राजकारणात आणण्यासोबतच त्यांना मोठं करण्याचं कामसुद्धा शरद पवारांनी केलं. शरद पवार यांचे अत्यंत विश्वासू म्हणून त्यांची ओळख होती. एवढे विश्वासू की त्यांना शरद पवार यांचे मानसपुत्र म्हणून ओळखलं जायचं.
त्या तुलनेत वळसे पाटलांचं अजित पवार यांच्याशी फार कधी पटलं नव्हतं. जिल्ह्याच्या वर्चस्वावरून त्यांच्यात सारं काही आलबेल नसल्याचं बोललं जायचं. मात्र अजित पवार जेव्हा फुटले तेव्हा त्यांच्यासोबत दिलीप वळसे पाटीलसुद्धा होते. वळसे पाटलांच्या आंबेगाव मतदारसंघासाठीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही गोष्ट अचंबित करणारी होती. आंबेगावच्या जनतेला त्यांनी याबद्दल काही कारणं दिली, मात्र ती तद्दन खोटी वाटतात. ईडीच्या कारवाईपासून वाचण्यासाठी दिलीप वळसे पाटील अजित पवार यांच्यासोबत गेले अशी चर्चा सध्या दबक्या आवाजात सुरू आहे. खरं काय ते दिलीप वळसे पाटील जाणोत, मात्र आंबेगावच्या मैदानात शरद पवारांनी घेतलेल्या सभेनं एक मोठी आग लावली आहे. ही आग लावली आहे दिलीप वळसे पाटील यांच्या पुन्हा आमदार होण्याच्या मनसुब्यांना. दिलीप वळसे पाटील यांच्या विरोधात त्यांचेच एकेकाळचे विश्वासू देवदत्त निकम यांना उमेदवारी देण्यात आली आहे. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या सर्वसाधारण सभेत निकम यांना स्टेजवर बसू देण्यात आलं नव्हतं. सभेतून त्यांची हकालपट्टी करण्यात आली होती. अशा पद्धतीनं एक चित्र तयार झालं होतं. त्यानंतर या भागात चांगलंच वातावरण पेटलं होतं. दिलीप वळसे पाटलांच्या तसेच त्यांच्या समर्थकांच्या दादागिरीची चर्चा होऊ लागली होती. इथवर गोष्टी ठीक वाटत होत्या, मात्र पिक्चरमध्ये शरद पवारांची एंट्री झाली आणि आता साऱ्याच गोष्टी बदलल्या आहेत. शरद पवार यांनी दिलीप वळसे पाटलांची तुलना थेट गणोजी शिर्केसोबत केली आहे. गणोजीनं छत्रपती संभाजी महाराजांसोबत गद्दारी करण्याचं काम केलं होतं. संभाजी महाराजांचं समाधीस्थळ असलेलं वडूगाव याच मतदारसंघात येतं, त्यामुळे शरद पवार यांच्या या वक्तव्याला मोठं महत्त्व प्राप्त झालं आहे. याशिवाय याच भागातील खासदार अमोल कोल्हे यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारलेली आहे आणि त्यामुळेच लोकांनी त्यांना उचलून धरलं होतं. त्याच भागात आता गणोजीला पराभूत करण्याचा आदेश शरद पवार यांनी दिला आहे. त्यामुळे आता वळसे पाटलांना Ganoji Shirke असं नाव पडू शकतं, जे त्यांच्या राजकीय कारकिर्दीसाठी अत्यंत धोक्याचं आहे. आताची परिस्थिती पाहता शरद पवार यांची ही क्लिप घराघरात पोहोचली आहे. वळसे पाटलांची पत्नी तसेच त्यांची मुलगी सुप्रिया सुळेंना भेटायला जातात. तसेच वळसे पाटलांना शरद पवार यांचा छुपा पाठिंबा आहे यासारखी फेक नरेटिव्ह उघड झाली आहेत. शरद पवारांच्या नावावर खोटं पसरवायचं आणि त्याद्वारे मतं मिळवायची या वळसे पाटलांच्या मनसुब्यांना धक्का पोहोचला आहे. आता सोबत गणोजीचं नाव जोडलं गेलं आहे, त्यामुळे एकीकडे नाव खराब होण्याची धास्ती आहे तर दुसरीकडे पराभव, अशा दोन पातळ्यांवर वळसे पाटलांना लढा द्यावा लागणार आहे. खरा निकाल कोणाच्या बाजूने लागणार हे तेवीस नोव्हेंबर रोजीच कळू शकतं. मात्र तोपर्यंत तुम्हाला काय वाटतं हे फार महत्त्वाचं आहे. आंबेगावात कोण विजयी होऊ शकतं? तुमचं उत्तर आम्हाला comment मध्ये नक्की सांगा. जाता जाता एक महत्त्वाची सूचना, हा व्हिडिओ व्हायरल व्हावा आणि तो जास्तीत जास्त लोकांनी पाहावा असं वाटत असेल तर व्हिडिओ खालील लाईकचं बटन नक्की दाबा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुप्सवर फॉरवर्ड करा.